नमस्कार दोस्तो. हो, परवा काय झालं माहिती आहे का? म्हणजे मजाच झाली. म्हणजे आम्ही गेलो होतो गाडी घेऊन पर्वती दर्शनाला पुण्यामध्ये, आणि चाललोय चाललोय चाललोय, आपल्या मोबाईलमध्ये ते गुगल मॅप लावलंय. गुगल मॅप म्हणजे पर्वती जसं जवळजवळ यायला लागलं तस तसं ते नाही का त्या गुगलमधली गुगल मॅपची मावशी, don't take the slight left, then take the slight right, take the straight, whatever, ती बोलत राहिली आणि आमच्यासमोर पर्वती आलीच नाही. आणि आम्ही कुठे गेलो? पर्वती दर्शन सोसायटी. म्हणलं हे काय, पार्किंगमध्ये गाडी, इकडं पर्वती आणि इकडं ती कुठली सोसायटी, त्या पार्किंगमध्ये आमची गाडी. हे कसं काय झालं? खरंच खरंच प्रॉब्लेम झाला. आणि मला वाटतंय ना हा आपला सगळ्यांचाच प्रॉब्लेम असणार. पण हे कसं काय होतं तुम्हाला प्रश्न पडत असेल ना, एवढी टेक्नॉलॉजी पुढे गेली, एवढं गुगल, एवढे सॅटेलाइट वगैरे आपण लॉन्च केले, तरी कसं काय चुकतंय? किस कमबख्त काय गलती आहे हे? काय झालं? नाही, ह्यात वेगळीच गंमत आहे. आणि ना आज आपण त्या गमतीबद्दलच बोलणार आहोत. मित्रा मित्रांनो, काही वर्षांपूर्वी म्हणजे ना एक साधारण एकोणीसशे नाईन्टीन हंड्रेड नाईन्टीन त्या त्या दशकांमध्ये एक ग्रेट मनुष्य होऊन गेला युरोपामध्ये. असं आपल्याला माहिती आहे, तो असा मोठे केस वाढवलेला, आणि अल्बर्ट Einstein त्यांचं नाव. तर अल्बर्ट आईन्स्टाईनला सुद्धा म्हणजे तेव्हा गुगल मॅप नव्हतं, पण त्यामुळे तो एक वेगळा अभ्यास करत होता. तो काय अभ्यास करत होता माहिती आहे का? म्हणजे आईन्स्टाईनची लेवल, आपली लेवल वेगळी गोष्ट आहे. तर तो असा अभ्यास करत होता की जो आपला सूर्य आहे, सूर्यमालेतला सूर्य तारा, हा सूर्य तारा, तर सूर्य ताऱ्याच्या आजूबाजूला जे छोटासा आपला कोणता ग्रह असतो, मर्क्युरी, तर त्या मर्क्युरीचा एक जोहानस केपलर नावाचा जो एक महान माणसाने एक काही त्याच्या आजूबाजूला, सूर्याच्या आजूबाजूला फिरण्याचा रस्ता बद्दल काही बोलून ठेवलं होतं. आणि म्हणजे कसं बाबा, एक आपल्याला काय वाटतं ना की म्हणजे आपले जे ट्रॅडिशनली आपल्याला काय सांगितलं जातं की सूर्य आहे, सूर्याच्या आजूबाजूला अगदी अशी अंडाकृती अशी काय त्यांच्या कक्षा आहेत आणि सगळे जे ग्रह आहेत ते बरोबर शिस्तीमध्ये एका सरळ रेषेत ते चालत असतात वगैरे वगैरे.
असं आपल्याला सांगितलेलं आहे. आणि तसंच त्यालाही माहीत होतं, आईन्स्टाईनला सुद्धा. पण मग तो विचार करायला लागला की हा जो सूर्य आहे त्या सूर्याच्या ज जस्ट जवळ जो बुधग्रह आहे, बुधग्रह हा बुधग्रह आणि एक आहे काही म्हणजे मध्ये पृथ्वी आहे आणि तिकडे शुक्रग्रह व्हीनस आणि हा काय मर्क्युरी. तर आपल्याला काय वाटतं की ह्यांचा फिरण्याचा रस्ता असा जसं आपल्याला चित्रात दाखवलाय तसा असा शिस्तीत असा जाणारा असेल असं त्यालाही वाटत होतं. पण तसं काही होईना. म्हणजे कसं काय होत असेल? आईन्स्टाईनला प्रश्न पडला, how is this happening? तर तेव्हा त्यांनी एक थेरी, आईन्स्टाईन्स थेरी तुम्ही ऐकली असेल की आईन्स्टाईन्स Theory of relativity, साध्या शब्दात बोलूया आपण. तर तो काय म्हणला माहिती का Einstein, तो Einstein माणूस, हा ग्रेट माणूस, तो काय म्हणला की हे जे आहेत ना सूर्य वीर्य सगळे जे मोठे ग्रह तारे जे आहेत ते म्हणे त्यांच्या आजूबाजूची जी space आहे, सगळी space, सगळ्या दिशा, ऑलमोस्ट सगळ्या दिशांना जी काय आहे जे आपल्याला हाताला लागत नाही पण काहीतरी आहे space आणि time. तर तो काय म्हणला की हे जे सूर्य, पृथ्वी, ग्रह, तारे जे काय आहेत तर तेच म्हणे आजूबाजूच्या space आणि time ला वाकवतायत, त्याचा पार चेंदामेंदा म्हणजे वाकडं तिकडं करून त्याचं वाट लावतायत. म्हणजे Einstein असं वाट लावताय नाही म्हणला, पण म्हणलं हे सगळे चेपून टाकताय म्हणे. म्हणजे तुम्हाला एक साधं उदाहरण देऊ का? हां, साधंच उदाहरण दिलं बरं. आता बघा, तुम्ही गावाकडे बघितलं असेल की अशी आपल्या लहान बाळांना असं झोळीमध्ये बरं का आई अशी त्यांची आई असते ती असे त्या बाळांना असं झोपायला त्या झोळीमध्ये टाकते. तर झोळीमध्ये त्या बाळाला टाकण्याआधी कसं असतं, एकदम म्हणजे सगळं असं ती झोळी अशी एकदम व्यवस्थित एकसारखी ताठ असते. जसं त्या बाळाला तिथं ती ठेवेल तसं मग ते बाळ जिथं आहे ती झोळी अशी खाली जाईल आणि बाकीचं जे आहे ते वर जाईल. असा सगळा तो शेप त्या झोळीचा बाळाला टाकलं की कसा पूर्ण बदलून जातो.
Einstein साधारण तेच म्हणला. तो काय म्हणला की सु आता शहरी भागात शहरी भागात बोलायचं, तुम्ही झोळ्या बघितल्या नसतील एखाद्या वेळेस, तर बऱ्याचशा हॉटेलच्या बाजूला बघा असं एक जाळी असते आणि जाळीच्या तिथे असं एक ट्रॅम्पोलिन असं ठेवलेलं असतं बघा. अशी इथं जाळी असते, इथं ट्रॅम्पोलिन इथं ठेवलेलं असतं ट्रॅम्पोलिन, आणि इथं बा मुलांना बघा जा जा उड्या मार, मग त्या ह्याच्यावर तो उड्या मारतो, असं उंच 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 उड्या मारतो. काही काही ट्रॅम्पोलिन पार्क पण आहेत, जो उंच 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 उड्या मारतो बघा, की असं खाली उडी मारायची, परत खाली यायचं, परत त्या खाली ते हे त्या ट्रॅम्पोलिनकडनं त्याला पुन्हा धक्का मिळणार, पुन्हा वर, पुन्हा खाली, पुन्हा वर, पुन्हा खाली, अशी ट्रॅम्पोलिन म्हणतात. Einstein ट्रॅम्पोलिनच म्हणलं होतं. तर म्हणे आपल्या आजूबाजूची जी space आहे, दिशा, तर त्या दिशा आणि तो जो काळ आहे त्याला म्हणे हे जे सगळे मोठे ग्रह आहेत, सूर्य, तारे, पृथ्वी, हे सगळे म्हणे ते त्याला दाबतात, चेपतात, म्हणजे असं जिथं आहे तिथं असं दाबूनच टाकतात खाली. आणि मग कसं होतं, समजा आता हे सूर्याच्या भोवतीचं ट्रॅम्पोलिन आहे, हा space चं ट्रॅम्पोलिन, आणि तिथे समजा आता सूर्य इथं आला, आपला सूर्य त्या space मध्ये इथं आला, तर काय होतं म्हणे की तो जिथं सूर्य येईल तिथं त्या space चं ट्रॅम्पोलिन म्हणे हे असं दाबूनच टाकायला लागलं. आणि मग ते सगळं म्हणजे आपल्याला काय वाटायचं, सगळं space म्हणजे कशी ताट शिस्तीत आलेखाच्या कागदासारखी सगळं बरोबर, नाही म्हणलं तसं नाहीये. तिथं जे जातील तिथं ते दाबतील, मुडपतील, चेपतील, आणि त्या चेपलेल्या चेपलेल्या त्या space वर त्या आजूबाजूचे जे आहेत ना छोटे कार्यकर्ते, बुध आणि काय जे काय असतील ते त्याच्या आजूबाजूला गडगडतात, त्या पद्धतीने गडगडतात. आणि म्हणून त्यांच्या आजूबाजूला आपल्याला जे वाटलं होतं की ते कशा पद्धतीने असं शिस्तीत अंडाकृती याच्यात जातात, नाही म्हणला, space तशी चेपलेली असल्यामुळे ते असं होतं आणि त्यामुळे त्यांचे रस्तेच बदलून जातात. म्हणजे कसं एकदम हायवे बांधावा, हायवेवर जायचं वाटावं आणि अचानक मध्ये सगळा मडचा रस्ता यावा, चिखलाचा रस्ता यावा, खड्ड्यांचा रस्ता यावा आणि त्यातनं असं कसं बसं कसं बसं करत जावं, तशातला काहीतरी हा प्रकार, असं Einstein म्हणला. पण आता एवढ्यानी पुरेसं नव्हतं. आता हे सिद्ध कसं करायचं, how to prove दिस की हे असंच होतंय म्हणून. त्याने लिहिली थिअरी ऑफ जनरल थेअरी, म्हणजे special theory of relativity, general theory of relativity, सगळं गणित बिणित घालून सगळं मस्त झालं त्याचं. एकोणीसशे साधारण एकोणीसशे पंधराच्या आसपास त्याचं झालं होतं. एकोणीसशे पंधराच्या आसपास त्याचं सगळं ते करून झालं होतं, लिहून झालं होतं.
पण मग आता how to prove this, whether this is right or wrong? मग त्यांनी काय प्रयोग केला, म्हणजे त्यांनी दुसऱ्या काही जणांना जे जे दुर्बीणवाले जे शास्त्रज्ञ होते की लांब लांब दुर्बीण चा वापर करणारे आणि त्यातले पारंगत, तर Arthur Edington नावाचा, म्हणजे मजा बघा, पहिलं महायुद्ध Einstein जर्मनी साईडचा, Arthur Edington इंग्लंडच्या साईडचा. हा युद्ध होईपर्यंत दोन्ही शत्रू राष्ट्र काय होऊ नाही शकलं. युद्ध संपलं, मग त्यांनी एक प्रयोग करायला घेतला, म्हणजे आधीपासूनच त्यांचे प्रयत्न चालू होते की खग्रास सूर्यग्रहण, total solar eclipse, total solar eclipse जेव्हा होईल, जेव्हा सूर्य पूर्णच झाकोळला जाईल, कारण काय सूर्य जेव्हा पूर्ण चालू आहे, त्याचा फुल लाईट फुल हॅलोजन चालू आहे तोपर्यंत काही काही दिसायचा विषय नाही. पण जेव्हा सोलर एक्लिप्स होईल तेव्हा सूर्याच्या ज्या सूर्याच्या मागे एक कुठला तरी एक क्ष तारा आहे सम असं त्यांनी पकडलं, आणि तो तारा जेव्हा याच्यावर पूर्ण ग्रहण, सूर्याला पूर्ण ग्रहण लागेल तेव्हा, आणि आपण इथनं बघतोय पृथ्वीवरून, जेव्हा सूर्याचं पूर्ण काय होईल, ग्रहण लागेल, पूर्ण काळोख होईल, तेव्हा म्हणे हा जो तारा आहे, हा तारा त्याचा त्याचा जो प्रवास, त्याचा जो प्रकाश जो सरळ जाणं अपेक्षित आहे, तो म्हणे सूर्य आपल्या ग्रॅव्हिटीने लपून लपून नाही काय वाकवून टाकेल, प्रकाश वाकवून टाकेल, वाकवून टाकेल. आणि म्हणे की त्यावेळेला तो जो काय आहे तो ऑब्जेक्ट तो सूर्याच्या मागे असा वर आलेला दिसेल, म्हणजे थोडा तो मागे खरं दिसलाच नाही पाहिजे, कायदेसे दिसलाच नाही पाहिजे, पण तो दिसेल. कारण काय की Einstein ची थिअरी, आणि तो एवढा असा इथं वर असा तो सरकलेला दिसेल, आहे की नाही Einstein. तर ठीक आहे, मग आपल्या Arthur Edington महाशयांनी तो ते दुर्बीण लावली, टेलिस्कोप, आणि मग समुद्रात गेले, तिथून कुठून कुठून जाऊन ते फोटो काढले सूर्यग्रहणाच्या वेळचे. आणि मग काही दिवसांनी हे खरंच सिद्ध झालं की जे Einstein बोलतोय ते खरंच आहे, की सूर्य, ग्रह, सूर्य, बाकीचे ग्रह, तारे, सगळे जे मोठे मोठे जे लोक आहेत अवकाशामध्ये असणारे, ते आपल्या आजूबाजूच्या space आणि time space आणि time त्याचं जे आहे त्याला पूर्ण चेपतायत, दाबतायत, ते पूर्ण मुडपून त्याचं सगळं म्हणजे <laughs> कबाडाच करून टाकतायत. आणि त्या कबाड्यामुळे त्यांच्या आजूबाजूला जे काही ग्रह ता ग्रह वगैरे आहेत छोटे मोठे, ते त्या मुडपलेल्या space वरच मग कसे बसे जाणं येणं करत राहतात. पण आता आपण सुरुवातीला जे म्हणलं की याचं गुगल मॅपशी काय संबंध, तर आपण इतका वेळ बोललो, सूर्याबद्दल बोललो, मग बुधाबद्दल बोललो, नंतर शुक्राबद्दल बोललो, पण आपण कुठं बसलोय? आपण पृथ्वीवर बसलोय. आपली धरणी माय कमी नाही बरं का, ती तस ती भारीच आहे. तर आपणही आता आपण तुम्ही ऐकलं असेल की जेव्हा आपण गुगल मॅप जेव्हा लावतो, <clears throat> सुरू करतो, त्याआधी करायचं ते काय म्हणतो, put your G P S on. G P S चालू केलंय का? Global positioning system, G P S म्हणजे काय की वर काही पृथ्वीबरोबर पृथ्वीच्याशी पृथ्वीच्या फिरण्याशी कनेक्ट करून घेतलेले, त्या स्पीडनी साधारण मॅनेज करणारे काही उपग्रह, सॅटेलाइट्स ते सोडलेले असतात आणि त्याच्या ट्रॅकिंगसाठीच ते वर प्रपोर्शनेट नाही आहे, पण ते कुठंतरी वर असे सॅटेलाइट फिरत असतात. आणि जे आपण आपण जे काही मोबाईलवरनं जे काही जे फिरत असतो तर ते आपण कायम या जी पी एसशी कनेक्टेड असतो. पोझिशनिंग सिस्टीम की बाबा हा हा पठ्ठ्या जमिनीवर कुठे आहे हे ते सांगत असतं. तर हा जो जी पी एस नावाचा प्रकार आहे तो आहे साधारण छत्तीस हजार किलोमीटर, छत्तीस हजार किलोमीटरवर हा जी पी एस नावाचा प्रकार आपल्या डोक्यावरनं फिरतोय. तर जेव्हा तर समजा आपण फिरतो कुठं कुठं मोबाईल घेऊन, आपलं गुगल मॅप लावून, तर तेव्हा आपण काय करतो, आपण याच्याशी कनेक्टेड करतो की बाबा मला इथं कुठंतरी जायचंय, एक्स वाय झेड ठिकाणी जायचंय. मग तो काय करतो, ओके तुला इथं जायचंय, तू आता इथं आहेस आणि तू असा इथं जातोस, हां तुम्ही चाललाय. मग तो बघतो तिथे, अरे हा हे इथं आहे, ते तिथं आहे, असं आहे तसं आहे, आणि सांगतो की तुम्हाला इथं जायला अर्धा तास लागेल, एक तास लागेल, दोन तास लागेल, ट्रॅफिक आहे, व्हॉटेवर, आणि तुम्ही निघता. पण मगाशी मी तुम्हाला सांगितलं की आपली जी पृथ्वी आहे हे सुद्धा काय आहे, एक अतिशय अवजड असं एक ऑब्जेक्ट आहे, ग्रह आहे तो, त्याला कमी समजू नका. तर ह्याच्या आजूबाजूला जी space आहे, पृथ्वीच्या आजूबाजूची जी space, त्या पृथ्वीच्या आजूबाजूच्या space ला आपली पृथ्वी सुद्धा Einstein च्या ह्याच्यानुसार चेपत असते, दाबून टाकत असते. आणि काय होतं की जेव्हा हे, आणि काय होतं की त्या space, दाबलेल्या space मधनं प्रकाश किरण सुद्धा सरळ जात नाही, वाकतात. आलं म्हणजे तो म्हणजे जसं तुम्ही बघितलं असेल पैलवान, जसे विलन विलन पैलवान की असं काय पहार, अशी मोठी लोखंडाची पहार अशी हाताने वाकवतात, हे करतात ते करतात. तर हे जे पैलवान आहेत, पृथ्वी आणि सगळे ग्रह, हे इतके ताकदवान आहेत, इतके ताकदवान आहेत की तो जो प्रकाश आहे त्याला काहीच मास नाही, काही नाही आयडियली, तर ते त्या जाणाऱ्या प्रकाशाला सुद्धा वाकवतायत. आणि त्यामुळे काय मजा होते की आपण त्याला जे लोकेशन सांगितले की बाबा हे आमचं लोकेशन आहे, हा दरवेळी तो असं नाही, आता जरा सुधारलंय, पण हे आमचं लोकेशन आहे. त्याला किती आहे, छत्तीस हजार किलोमीटर आहे हो, लांब आहे आपला जीपीएस. मग तिथनं इथं येताना पृथ्वीचं space जी आहे ती काय आयता, ती आपल्या आलेख कागदासारखी अशी स्ट्रेट फॉरवर्ड नाहीये ताणलेली, तर पृथ्वीने त्या आजूबाजूची जी space आहे तिला चेपलेलं आहे. आणि त्या चेपलेल्या space मुळे कधी कधी हे जे जिथनं जिथं ॲक्च्युली ती जागा आहे आणि जिथं ती आल्यासारखी वाटतीये याच्यामध्ये फरक पडतो. कारण हा जो येणारा प्रकाश किरण आहे तो असा यायला पाहिजे होता, पण म्हणजे ॲक्च्युली असा आलाय, पण मग लांबनं बघताना वाटतं की हा थोडासा दुसरीकडनंच येतोय.
आलं लक्षात? तर गुगल मॅपवरच्या मावशींना तुम्ही राग काढू नका. तुमचं कुठली कधी जाता येतानाची काही तुम्हाला त्रास झाला, कुठं शेतात रस्ता गेला किंवा समोर आला आणि पुन्हा इथं सोसायटी आहे आणि खऱ्यात तर सोसायटी त्या कंपाऊंडच्या पलीकडंच आहे, अशी चिडचिड गुगल मॅपवर करू नका, मावशींवर करू नका. पण ज्या अल्बर्ट आईन्स्टाईननी याचा विचार केला आणि ह्याचं उत्तर आता आपण स्वतःला देऊ शकतो, त्या आईन्स्टाईनचं स्मरण करा. आणि आपले जे काही त्यांनी जे काही मोठे मोठे शोध लावले, Theory of relativity आपल्याला दिली, त्यामुळे आपल्याला हे कळणं सहज शक्य झालंय. चालेल? ओके. तर चला आता मला गुगल मॅपवर माझ्या आता पुढच्या रिलेटिव्हकडे जायचं आहे, तर आता मला त्याचं प्लॅनिंग करू द्या. Okay, thank you.